आदिशक्ती तुळजाभवानी, उभ्या हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीतल्या माणसाला जगावं कसं हे शिकवल्यानंतर याच मातीतल्या माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत लढावं कसं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करतो. आज महाविकास आघाडीचे माढा लोकसभेचे अधिकृत उमेदवार सन्माननीय धैर्यशीलजी मोहिते पाटील यांच्या प्रचाराच्या या सभेसाठी उपस्थित असणारे महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री, आमचे मार्गदर्शक आदरणीय विजयदादा मोहिते पाटील, ज्यांनी आपल्याला आधी मार्गदर्शन केलं ते उत्तमरावजी जानकर, प्रभाकररावजी देशमुख, अनिलजी देसाई, रणजितजी देशमुख, अभयसिंहजी जगताप, अर्जुनसिंहजी मोहिते पाटील, मंदाकिनीताई देशमुख, हर्षदाताई देशमुख, रवी पाटील, कविताताई मेहत्रे, दिलीपजी तुपे, जयराज राजे माने, पृथ्वीराज राजे माने, विलासआबा माने, बाळासाहेबजी सावंत, किशोरभाऊ सोनवणे, संजयजी भोसले, सुभाष नरळे सर, सागर भैया पोल, उपस्थित असणारे सगळेच व्यासपीठावरील मान्यवर, पत्रकार बांधव आणि आपण सगळेजण, सगळ्यांना जय शिवराय. खरं तर मी सुरुवातीलाच ज्या नावाचा उल्लेख केला तर विजयदादांचं इथं असणं, त्यात प्रकृतीच्या तक्रारींना झुगारून इथे बसणं, इथे असणं हे नेमकं काय सांगतं, हे असणं खूप मोठा संदेश देतं. आणि हा संदेश तोच आहे जो आजच्या काळातल्या प्रत्येक युवकाला, प्रत्येक तरुणाला अत्यंत महत्वाचा हा संदेश आहे की समोरून जेव्हा दबाव येतो, समोरून जेव्हा तणाव येतो, समोरून जेव्हा संघर्षाची वेळ येते, तेव्हा झुंड में आने वाले कुत्तों को कह दो टाइगर अभी जिंदा है. झुंड में आने वाले कुत्तों से कह दो टाइगर अभी जिंदा है. जो संघर्ष के अग्निपथ पर विचलित नहीं होता, विजय दादा वो बंदा है. आणि हे का महत्वाचं आहे? कारण हा काळ वेगळा आहे, हा काळ संघर्षाचा. ही निवडणूक 2024ची लोकसभेची निवडणूक, मला येताना बऱ्याच जणांनी बऱ्याच या मतदारसंघाच्या विषयीच्या अनेक गोष्टी सांगितल्या. या अनेक गोष्टी सांगत असताना मी आधीच मंचावरच्या सर्व वक्त्यांची दिलगिरी व्यक्त करतो, कारण खरं तर दोन सभा अजून सातारा लोकसभेच्या करून आलोय, त्यानंतर आत्ताची सभा करून पुन्हा रहिमतपूरला सभा करायला जाऊन नंतर आपण पण लोकसभा लढवतोय, त्यामुळे स्वतःच्या मतदारसंघात रात्री जायचंय आणि त्यामुळे सगळ्यांनाच सगळ्या एवढ्या पट्टीच्या वक्त्यांना, ही सगळी फार फार भारी माणसं आहेत, ही फार पट्टीचे सगळे वक्ते असूनही प्रत्येकाला अगदी मोजक्या शब्दात त्यांचं मनोगत व्यक्त करावं लागलं, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. पण अनेकांनी हा उल्लेख केला की शिरूर लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार असताना सुद्धा इतकंच नाही तर राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी आमच्या इकडच्या याला पाडूनच दाखवतो असं आव्हान दिलेलं असताना सुद्धा अमोल कोल्हे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा विचार घेऊन महाराष्ट्रभर सभा घेण्याची हिंमत दाखवू शकतो. याचं महत्वाचं कारण असं आहे भावांनो, कारण ही लोकसभेची निवडणूक 2024 ची ही लोकसभेची दोन कारण आहेत. एक म्हणजे या निवडणुकीनंतर खरं तर जेव्हा कधी या निवडणुकीचा वृत्तांत लिहिला जाईल, जेव्हा कधी या संदर्भातलं वार्तांकन केलं जाईल, तेव्हा कायम हा प्रश्न विचारला जाईल. एक काळ आला होता 2024 साली, 2024 साली महाराष्ट्रामध्ये प्रचंड फोडाफोडीचं, प्रचंड दबावाचं राजकारण सुरू झालं होतं आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसासमोर दोन पर्याय होते. पहिला पर्याय होता तो स्वार्थासाठी सरपटत जाणाऱ्यांच्या गर्दीत सामील व्हायचं आणि दुसरा पर्याय होता तो स्वाभिमानासाठी ताठ मानेनं लढणाऱ्यांच्या रांगेत उभं राहायचं. महाराष्ट्रानं कोणता पर्याय निवडला हे भविष्य काळात जेव्हा लिहिलं जाईल तेव्हा महाराष्ट्र हा लढणाऱ्यांच्या बाजूने उभा राहिला हे सांगण्यासाठी आज जेव्हा आमच्या भैया साहेबांसारखा माणूस, धैर्यशील मोहिते पाटलांसारखा माणूस जेव्हा मान झुकवून मुजरा करण्याऐवजी स्वाभिमानानं ताठ मानेनं लढण्याची भूमिका घेतो, तेव्हा माझ्यासारख्या मावळ्याचं कर्तव्य आहे त्यांच्या खांद्याला खांदा लावून या रणांगणात उतरणं हे माझ्यासारख्या मावळ्याचं कर्तव्य आहे. आणि त्यासाठी स्वतःची निवडणूक असताना मी आज इथं उभा आहे. आणि दुसरं फार महत्वाचं कारण आहे, जे सगळं तुम्ही करणार आहात, 7 तारखेनंतर 8 तारखेपासून 11 तारखेपर्यंत मला खात्री आहे तुम्ही सगळे शिरूर लोकसभा मतदारसंघात प्रचाराला येणार आहात, याची मला 100% खात्री आहे. आणि तेवढाच विश्वास शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेवर. म्हणजे मगाशी आलो तेव्हा वर मंडप नव्हतं, हे आता सगळं मागे मागपर्यंत भरलेलं आहे. ही जी गर्दी जमली ही फक्त मनोरंजनासाठी जमलेली गर्दी नाही, या तुमच्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर लिहिलंय, तुमच्या प्रत्येकाच्या नजरेत हा विश्वास दिसतोय की माढा लोकसभा मतदारसंघाचं ठरलंय, म्हसवडचं ठरलंय, माण खटावचं ठरलंय, आता तुतारीचं बटन दाबायचंय, फक्त 7 तारखेची वाट बघतोय. कारण हा संघर्षाचा काळ. ही निवडणूक फक्त दोन उमेदवारांमध्ये आहे का? ही निवडणूक फक्त दोन पक्षांमध्ये आहे का? तर माझ्या भावानं, ही निवडणूक फक्त दोन उमेदवारांची, दोन पक्षांची नाही. गेली 10 वर्ष ज्या भारतीय जनता पक्षानं सर्वसामान्य जनतेचा अपेक्षा भंग केलाय, सर्वसामान्य जनतेला महागाईच्या बेरोजगारीच्या खाई ढकललंय, ते अपेक्षा भंग करणार मोदी सरकार विरुद्ध देशाची सर्वसामान्य जनता अशी ही निवडणूक होती. ही निवडणूक सर्वसामान्य शेतकऱ्याची आहे. ही निवडणूक रोजगार न मिळालेल्या त्या बेरोजगार युवकाची आहे. ही निवडणूक महागाईनं त्रासलेल्या आणि तिच्या चेहऱ्यावर चिंतांचं जाळ आहे अशा माझ्या माता भगिनीची आहे. त्यामुळे ही प्रत्येक देशवासियाची निवडणूक आहे. या जाणीवेनं या निवडणुकीकडे बघा. मला मगाशी महात्मा फुलेंच्या पुतळ्याला अभिवादन करत असताना खरंच हेवा वाटतो. म्हणजे जसं आम्ही पुणे जिल्ह्यात सांगतो की हो, आम्ही त्या मातीत जन्माला आलो ज्या मातीत छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले, पण त्याच पद्धतीनं ज्या सातारा जिल्ह्यामध्ये छत्रपतींची तसं पाहिलं तर राजधानी आहे आणि तसं पाहिलं तर नररत्नांची खाण आहे. म्हणजे महात्मा फुले मूळचे, सावित्रीबाई फुले मूळच्या कुठल्या जिल्ह्यातल्या, क्रांतिसिंह नाना पाटलांचा जिल्हा, कर्मराव भाऊराव पाटलांचा जिल्हा, अशा अनेक नररत्नांची ही खाण असलेला हा सातारा जिल्हा अभिवादन करत असताना मला कोणीतरी हळू सांगितलं, कांद्याविषयी बोला. हा, बोललं पाहिजे का नाही बोललं पाहिजे? हा, हे बरे देशाचे पंतप्रधान येतात त्यांना कोण बी सांगत नाही कांद्याविषयी बोला. हाच महत्वाचा मुद्दा आहे माझ्या भावा, ऐकत नाही ते हा महत्वाचा मुद्दा आहे. कारण 2 डिसेंबरला माझ्या शेतकऱ्याचा कांदा 40 रुपये किलोनी जात होता. आज शेतकऱ्याचा कांदा 3 डिसेंबरला निर्यात बंदी झाली आणि निर्यात बंदी झाल्यानंतर 40 रुपयाचा कांदा हा 10-12 रुपयांनी घालावा लागला. किलो मागं 30 रुपयाचं नुकसान, पिशवी मागं 1000-1500 रुपयाचं नुकसान, एकरा मागं 3.5 लाखाचं नुकसान, 2 एकरा मागं 7,20,000चं नुकसान. आणि येऊन तुम्हाला सांगतात दिवसाला 17 रुपये तोंडावर फेकतो म्हणजे कृषी सन्मान, किसान सन्मान होतो. आणि हे जेव्हा सांगितलं जातं माझ्या भावानं, तेव्हा जाग होण्याची वेळ आहे.
जे तुम्ही म्हणाला दादा की ऐकत नाही ते, म्हणजे याचा अर्थ ज्या शेतकऱ्यांच्या विषयी या जाहिराती केल्या जातात, किसान सन्मान निधीच्या मोठमोठ्या जाहिराती केल्या जातात, या जाहिराती म्हणजे काय? पिंजरा असतो ना उंदरं पकडायला केलं, बघितलं ना? काय टाकतो पिंजऱ्यात आपण उंदरं पकडायला? पिठाचा गोळा टाकतो, शेंगदाणे टाकतो, चपातीचा तुकडा टाकतो, भजी टाकताय, पट्ट्या भजी टाकतो. उंदराचं काय होतंय म्हणजे यांनी पिठाचा गोळा टाकला, त्यांनी शेंगदाणे टाकले आणि तुम्ही हुशार, तुम्ही भजी टाकले. उंदीर खुश ना गड्या, रोज पीठ आणि शेंगदाणे खाऊन काय होते, भजी खायला येऊ ना. आणि उंदीर आला भजी खायला बसला, मागच्या पिंजऱ्याचं दार लागलं, उंदराला काय करता येईना आणि उंदराची अवस्था तीच झाली जो माझा भाऊ म्हटला ऐकत नाही ते. दिवसाचे 17 रुपये हे तुम्हाला टाकलेले भजी आहेत माझ्या भावांनो, पण त्या भज्याच्या मोबदल्यात माझ्या शेतकऱ्याचं स्वातंत्र्य, माझ्या शेतकऱ्याचा स्वाभिमान हिरावून घेतलाय. वाटेल त्या गोष्टीची वाटेल तेव्हा निर्यात बंदी होते. कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या ताटात माती कालवली जाते. आमच्या इकडे टमाट्याला भाव चढला होता, वाचला असेल पेपर तुम्ही, टमाट्याला भाव मिळाला होता. या सरकारनं नेपाळहून टमाटा आयात केला, 17,500 टन टोमॅटो उत्पादक शेतकऱ्याच्या टोमॅटोचा चिखल झाला. विदर्भातला कापसाला भाव मिळायला लागला होता, ऑस्ट्रेलियावरून कापूस आयात केला, कापसाची माती केली. 2014 मध्ये सोयाबीन 4,000 घातला का 4,500 घातला, आठवतोय का? 2014 मध्ये 4,000 सोयाबीन घातला आणि किसान की आय दुगनी होगी, शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट होईल असं सांगणाऱ्या सरकारने 10 वर्षांनंतर आम्ही सोयाबीन 4,000 घालावा लागला, 3.5 घालावा लागला. हे घ्या दुप्पट अजून होतोय का नाही पिंजऱ्यातला उंदीर आपला? खातोय आम्ही 17 रुपयाची भजी फक्त. आणि मग विषय येतो, मग विचार येतो की या गोष्टीसाठी आम्ही डोळे उघडून बघतच नाही. आणि मग महात्मा फुलेंचा शेतकऱ्याचा आसूड वढला कधी जाणार हा महत्वाचा प्रश्न निर्माण होतो. ज्या महात्मा ज्योतिराव फुलेंनी सांगितलं, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके सारे अनर्थ एका अविद्येने केले. जे महात्मा ज्योतिराव फुलेंनी तेव्हा सांगून ठेवलं होतं, इतके सारे अनर्थ एका अविद्येने केले, तर आता म्हणावं लागतंय इतके सारे अनर्थ 2014च्या एका चुकीने केले.
तेव्हा 60 रुपये असणारं सोयाबीनचं तेल आता 110 रुपये होतं, तेव्हा 60 रुपये असणारं पेट्रोल आता 105 रुपयांनी टाकावं लागतं. आणि आमचं सोयाबीन तेव्हा 4,000नी घातलं होतं, आता आम्ही 3,500नीच घालतो. भावानं नुसतं बोलून चालणार नाही, हे ईव्हीएमच्या बटनात दाखवावं लागेल, ही शेतकऱ्याची ताकद दाखवावी लागेल. महात्मा ज्योतिराव फुलेंचा शेतकऱ्याचा आसूड जो वडायचा आहे, हा आसूड वडत असताना त्या शेतकऱ्याच्या मनगटातली ती ताकद दाखवावी लागेल. जो काळ्या आईच्या उरातून सोनं पिकवण्याची ताकद ठेवतो तो केंद्रातलं सरकार बदलण्याची हिंमत ठेवणार नाही का, याचा विचार करणं गरजेचं आहे. संत सावतामाळ्यांनी सांगितलं होतं, कांदा मुळा भाजी अवघी मिठाई माझी, बरोबर की नाही? म्हणजे कांदा मुळा भाजी अवघी मिठाई माझी सांगणाऱ्या संत सावतामाळी महाराजांच्या त्या प्रत्येक भक्तानं विचार केला पाहिजे. जर कांदा मुळा भाजी अवघी मिठाई माझी होत असेल तर त्या कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या ताटात माती कालवणारं सरकार हे भल्याचं का हाकलून देण्याच्या पात्रतेचं? हा, हे सगळ्यांनी ठरवलं. आता मान खटावच्या आपल्या परिसरामध्ये सकाळच्या वेळी आमची तरुण पोरं धावत असतात, प्रत्येकाचं स्वप्न असतं, कारण परिस्थिती जेवढी बिकट असते तेवढा माणूस तिखट होतोय. आणि तुमच्या सगळ्या माणदेशी माणसांचं लय कौतुक आहे मला. देशाच्या कानाकोपऱ्यात कुठेही गेलं का माणदेशी माणूस नक्की भेटतो. स्वकर्तृत्वाने स्वतःच्या मनगटाच्या जोरावर ताठ मानेला उभा असणारा माणदेशी माणूस. गेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या औचित्यानं दुबईमध्ये गेलो होतो. दुबईमध्ये सुद्धा माणदेशातली आपली माणसं भेटली, गले काम करणारी अनेक मंडळी दुबईत सुद्धा भेटली, नेपाळमध्ये भेटतात, दुबईत भेटतात, दिल्लीत भेटतात, तामिळनाडूमध्ये सुद्धा भेटतात. पण त्याच पद्धतीने एक फार मोठं स्वप्न या भागातल्या तरुणांचं असतंय आणि ते असतं पोलीस भरती करायचं, नाही तर सैन्यात भरती व्हायचं असतंय का नाही? हा, पण सैन्यात भरती करणाऱ्यांची परिस्थिती काय करून ठेवली मोदी सरकारनं? मोदी सरकारने नवीन योजना आणली अग्निवीर नावाची. अग्निवीर योजना म्हणजे काय? तुम्ही पोराला सकाळी उठवत असाल, पोरग सकाळी उठलं का नाही बघत असाल, पोरग पळायला गेलं का नाही विचार करत असाल, पोरग दबून झोपलं तर कितीतरी बाप असे असतील, ते बाप पोराचं जाऊन पायाला हात नाही लावणार, त्या पोराच्या डोक्यावर हात नाही फिरवणार, पण मनातल्या मनात म्हणणार पोरग मेहनत करते आणि कुलदेवतेला नमस्कार करणार, म्हणणार माझ्या पोराला एकदा सैन्य भरती होऊ दे, माझ्या पोराची एकदा पोलीस भरती होऊ दे, पोलीस भरतीत नंबर लागू दे. हे म्हणणारे जेवढे बाप आहेत त्या बापाने हे माहीत करून घ्यायला पाहिजे की या मोदी सरकारने योजना आणली अग्निवीर नावाची. सैन्य भरती थांबली 10+4 म्हणजे 10 वर्ष आणि 4 वर्ष असा जो सैन्य दलातल्या भरतीचा कार्यक्रम, शॉर्ट सर्व्हिस कमिशनचा कार्यक्रम होता, हा रद्द झाला आहे आणि आता फक्त 6 महिन्याचं ट्रेनिंग दिलं जातं, नंतर 4 वर्षाची नोकरी दिली जाते, कॉन्ट्रॅक्टवर नोकरी दिली जाते. त्याला अग्निवीर असं गोंडस नाव ठेवलंय, पण हा विचारच केला नाही का आमचं पोरग जेव्हा 18व्या वर्षी अग्निवीर म्हणून भरती होणार, 22व्या वर्षी आमचं पोरग बाहेर येणार आणि 22व्या वर्षी बाहेर आल्यानंतर त्या पोराच्या हातात नोकरीचं भवितव्य काय असणार? अग्निवीर योजनेमध्ये फक्त 25% तरुणांना सैन्यात भरती करून घेण्यात येणार आहे. त्याचे नेमके निकष काय अजूनही कुणाला माहित नाही. उरलेल्या 75% लोकांना गाजर असं दाखवलंय का विमानतळ, शिपिंग कॉर्पोरेशन अशा सगळ्या ठिकाणी या 75% लोकांना नोकरी मिळू शकेल. बरोबर वाचली जाहिरात? आता मला सांगा, या 75% लोकांना या ठिकाणी नोकरी मिळणार, पण विमानतळ चालली अदानी अंबानीच्या घशात, शिपिंग कॉर्पोरेशन विकलं जाते, रेल्वेचे खाजगीकरण होते, मग या अग्निवीरांना नोकऱ्या कुठं मिळणार? आणि सैन्य भरतीचं स्वप्न बघणाऱ्या माझ्या तरुणांच्या भवितव्यात नेमकं काय लिहिलं? माण खटाव मधल्या माझ्या तरुणांना तर आणखी वेगळं एक आव्हान आहे, कारण पोलीस भरती करत असताना कुठेतरी दबाव आणि दडपशाहीमुळं आपल्या नावावर काय काय गुन्हे लागलेत याचा विचार इथल्या तरुणांना करावा लागतो. हा इथल्या तरुणाईनं विचार करणं फार गरजेचं आहे. आणि हे सगळं होत असताना ही दोन फार महत्वाचे आव्हान आहेत, कारण आम्ही लहानपणापासून शिकलो जय जवान जय किसान, आणि जय जवान जय किसान म्हणत असताना ही दोन आव्हान आमच्या समोर आहे. शेतकऱ्यांचं आव्हान आहे. मी जवानांच्या बाबतीत, तुमच्या बाबतीत कसली सैन्य भरतीची आवड आणि अग्निवीर योजना म्हणजे काय ते सांगितलं, पण याचबरोबर भावांनो तिसरं एक फार मोठं आव्हान आपल्या समोर आहे. मगाशी देसाई साहेब आपण उल्लेख करत असताना इथं असलेल्या दोन्ही मोठ्या समाजांविषयी उल्लेख केला, दोन्ही मोठ्या समाजांविषयी आपण उल्लेख केला, पण याच संदर्भामध्ये एक फार महत्वाची बातमी तुमच्या कानावर आली की नाही मला माहित नाही, पण सांगलीमध्ये काही दिवसांपूर्वी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आले होते. ऐकलं का? हा, 2 दिवसापूर्वी आले होते. हे माननीय मुख्यमंत्री, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री माननीय योगी आदित्यनाथजी सांगलीमध्ये आले आणि सांगलीमध्ये आल्यानंतर त्यांनी सांगितलं, जातनिहाय जनगणना करणं हे चूक आहे. योगी आदित्यनाथजींनी असं सांगितलं, असं मला काही पत्रकारांनी सांगितलं की जात निहाय जनगणना करणं हा इंडिया आघाडीचा डाव आहे. आणि आता मला सगळ्या समाज घटकातल्या प्रत्येकाने छातीवर हात ठेवून सांगावं की हा नेमका डाव काय, हा आधी लक्षात घ्या. जातनिहाय जनगणना म्हणजे होऊन जातो ना एकदा जातनिहाय जनगणना, अडचण काय आहे? प्रत्येक समाजाची वेगवेगळी मागणी आहे, प्रत्येक समाजाची मागणी आहे, पण ही समाजाची मागणी होत असताना नेमकी आपली किती किती टक्केवारी आहे, किती आपली लोकसंख्या आहे हे जाणून घ्यायचा अधिकार प्रत्येकाला आहे. पण हा अधिकार का डावलायचा? तर भारतीय जनता पक्षाचा हा डाव तर नाही ना की जातनिहाय जर जनगणना झाली आणि प्रत्येक जातीतले लोक जर जागृत झाले तर केवळ धर्माची गोळी देऊन जी काही आपण दिशाभूल त्यांची करू शकतोय, हा आपला जो काही जुगाड चालू आहे हा जुगाड जागेवर थांबेल. आणि जातनिहाय जनगणनेला जेव्हा भारतीय जनता पक्ष विरोध करतो तेव्हा माझ्या सगळ्या भावांनो, माझ्या ओबीसी भावांनो, माझ्या मराठा बांधवांनो, माझ्या सगळ्या बांधवांनो आधी जागे व्हा. आधी जागे अशासाठी व्हा किंवा सावित्रीबाई फुल्यांनी जेव्हा मुलींना शिक्षण देण्याचं ठरवलं ना तेव्हा त्यांच्यावर शेणगोटे मारणारे हात हे ज्या मनुवादी प्रवृत्तीचे होते, हीच मनुवादी प्रवृत्ती आज तुम्हाला तुमचं आत्मभान जाग होण्यापासून आजही रोखतीये. याचा काय जाणीवपूर्वक आपण प्रत्येकानं विचार करा. आणि म्हणूनच परवा माननीय पंतप्रधान आले होते पुण्यात, माननीय पंतप्रधान आले होते, त्यानंतर बहुतेक सातारमध्ये सुद्धा माननीय पंतप्रधान आले होते, माळशिरसमध्ये आले होते. आणि कुठल्या तरी सभेमध्ये माननीय पंतप्रधान आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विषयी पंतप्रधान पदावर बसलेले, एवढ्या मोठ्या पदावर बसलेल्या व्यक्तीनं टिप्पणी केली, अस्वस्थ आत्मा म्हणून, भटकती आत्मा. मी माननीय पंतप्रधानांचा आणि पंतप्रधान पदाचा मान ठेवून अत्यंत विनम्रपणे सांगू इच्छितो की माननीय पंतप्रधान बोलले ते अर्धसत्य. माननीय पंतप्रधान जे बोलले शरद पवार साहेब अस्वस्थ आत्मा आहे, तर त्यामधलं सत्य हेच आहे की होय आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब या महाराष्ट्राचा आत्मा आहे. होय माननीय पवार साहेब या महाराष्ट्राच्या शेतकऱ्याचा आत्माभिमान आहे. होय माननीय पवार साहेब या महाराष्ट्राच्या युवकाचा आत्मसन्मान आहे. आणि ते अस्वस्थ आहेत ते जेव्हा शेतकऱ्याच्या शेतमालाला हमी भाव मिळत नाही तेव्हा ते अस्वस्थ होतात, जेव्हा ते आधारभूत किमती MSPच्या किमती चौपटीने वाढवून देतात.
पवार साहेब जेव्हा अस्वस्थ होतात तेव्हा देश अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण करतात. पवार साहेब ते अस्वस्थ होतात जेव्हा माननीय पंतप्रधानांच्याच गुजरातमध्ये भुजमध्ये भूकंप झालेला असतो तेव्हा विरोधी पक्ष नेता असताना सुद्धा होय मला आपत्ती निवारणाचा अनुभव आहे आणि भुजमध्ये जायला मी तयार आहे हे सांगण्याची दिलदारी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबच दाखवतात. होय, पवार साहेब त्या महिलांचा आत्मसन्मान आहे ज्या महिला भगिनींना, ज्या माता भगिनींना पवार साहेबांनी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये 33% आरक्षण दिले, त्या महिलांचा, त्या माता भगिनींचा आत्मसन्मान आहे ज्या माता भगिनींना संरक्षण खात्यामध्ये 11% आरक्षण दिलं. आणि हे सगळं असताना गृहमंत्र्यांनी परवा विचारलं पवार साहेबांनी नेमकं काय केलं आणि लय बरं झालं. हा, लय बरं झालं माननीय गृहमंत्र्यांनी हे विचारलं, कारण प्रत्येक घरात भावांनो एक बाप असतो, तो बाप राबत असतो, तो घर बांधत असतो, छप्पर तोलून धरत असतो, भिंती बांधत असतो, भेगा सांधत असतो, पायाला भेगाळलेल्या पायांना लपवत तो आपल्या लेकरासाठी पायपीट करत असतो, शर्टाच्या खाली भोकं पडलेलं बनियान लपवत असतो, कुटुंबासाठी खपत असतो. पण जोपर्यंत कोणी विचारत नाही तुमचा बापाने केलं काय, तवर आपल्याला बापाचं महत्व कळत नाही. तसं जे तुम्ही म्हणाला, जे काही केले, आठवून बघा 50 वर्षांपूर्वीचा महाराष्ट्र, आठवून बघा 50 वर्षांपूर्वी तुमच्या माझ्या राहण्याची, तुमच्या माझ्या राहणीमानाची परिस्थिती. आपल्याला बिहार झारखंड सारखी खनिज संपत्ती नाही आपल्याकडे. पंजाब असेल, हरियाणा असेल, पश्चिमी उत्तर प्रदेश असेल, 90% जमीन आपली 12 महिने ओलिताखाली नाहीये, नाहीये का नाही? आणि तरी सुद्धा मराठी माणूस स्वाभिमानानं जगतो. यामध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या धोरणाचा हा सिंहाचा वाटा आहे. कारण आपल्या हात गेली 55 वर्ष सातत्यानं पवार साहेब महाराष्ट्राच्या हितासाठी उभे आणि विशेषतः माढा मतदारसंघासाठी तर तुम्ही खरंच लई भाग्यवान आहात. मग तुम्ही भाग्यवान असासाठी आहात की 2009 मध्ये तुम्ही आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना मतदान केले. 2014 मध्ये तुम्ही माननीय आदरणीय विजयदादा मोहिते पाटलांना तुम्ही मतदान केले.
बरोबर आहे.
2014, 2009 इजा बीजानंतर आता तिजा सोडून द्यायचा असतो, त्याप्रमाणे 2019 ला जे काही झालं ते खासदार कोण तिथले? हा, नाही, मला एक खरं तर या प्रश्नांविषयी काही माढा लोकसभा मतदारसंघाच्या प्रश्नांविषयी बोलताना मला असं वाटलं होतं की माढा लोकसभा मतदारसंघातल्या सन्मान्य खासदारांना माढा लोकसभा मतदारसंघाचे प्रश्न मांडताना संसदेत जर बघायला मिळालं असतं तर मला सुद्धा थोड्याशा प्रश्नांची जाण मिळाली असती, माझा सुद्धा थोडासा अभ्यास झाला असता.